गोसेवा उपक्रमामुळे शहरात चर्चा, हा वाढदिवस नगरकर विसरणार नाही. नगरमध्ये चिरंजीव गाढवे यांचा वाढदिवस ठरला वेगळा, आमदार संग्राम जगताप थेट गोसेवेसाठी हजर. अतिवृष्टीच्या संकटामुळे अनेक गोशाळा अडचणीत सापडल्या आहेत. याची जाणीव ठेवत यंदा नवरात्र उत्सवातील सगळ्या कार्यक्रमांना फाटा देत थेट गोसेवेसाठी हातभार लावण्यात आला. हिंदुत्ववादी आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते रविवारी गोमातेला चारा वाटप करण्यात आले. चिरंजीव गाढवे यांच्या वाढदिवसानिमित्त या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्यासह हिंदुत्ववादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगरमधील निसर्गसृष्टी गोपालन संस्था येथे झालेल्या या उपक्रमाचे आयोजन चिरंजीव गाढवे व मित्रपरिवार यांनी केले होते. गोपाळक आणि कार्यकर्त्यांनी सांगितले की अशा संकटाच्या काळात गोसेवेला प्राधान्य देणे ही खरी धर्मसेवा आहे. या उपक्रमामुळे परिसरात समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले.
निसर्गसृष्टी या गोशाळेमध्ये नवरात्र उत्सवामध्ये चिरंजीव गाढवे यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या मनामध्ये संकल्पना होती की आपल्याला काहीतरी एक नवरात्र उत्सवामध्ये जो काही खर्च आपण नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आपण करणार आहोत तो सत्कर्माला लागला पाहिजे, अशी त्यांची एक धारणा मनामध्ये होती. आणि दिनेशजींसारखे काही मान्यवर त्यांना भेटल्यानंतर, त्यांनी सुचवल्यानंतर दिनेशजींनी त्यांना सांगितलं की आपल्याला जर काही चांगलं करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने आपण काम करावं आणि म्हणून आपण कुठलाही उपक्रम न करता आपली जी मदत आपल्या मनामध्ये जी आहे तर ती आपण गोसेवेकरता, गोशाळेकरता अर्पण करावी. आणि तसा निर्णय आज होऊन तो कार्यक्रम या ठिकाणी चिरंजीव गाढवे यांच्या पुढाकारातून होतोय. मनापासून त्यांचा मी या ठिकाणी निर्णय घेतल्याबद्दल अभिनंदन देखील करतो आणि आभार देखील व्यक्त करतो. तसंच आपल्या गोमातेकरता किंवा ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या पशुधनाकरता काही चारा उपलब्ध होईल अशी परिस्थिती नाही, पण जिथं उपलब्ध होईल तो आपल्याला पोहोचवला पाहिजे, विशेषतः गोशाळेमध्ये पोहोचवला पाहिजे. आणि त्याच्याकरता आज आपल्यामध्ये असणारा एक कुठेतरी एक गोमातेचा सेवक म्हणून असणारा आपला चिरंजीव गाढवे यांनी पुढाकार घेतला. त्याच्या मनामध्ये निश्चित रूपानं एक चांगली भावना असल्यामुळं जरी दिनेशजींनी सांगितलं, कुणी गौतमजींनी जर सांगितलं किंवा अन्य कोणी सांगितलं, पण त्याला कुठेतरी स्वतःच्या मनामध्ये देखील विचार कुठेतरी असला पाहिजे की त्या विचारातनं माणसाला प्रेरणा मिळते आणि तशा प्रकारचा विचार त्याच्या मनामध्ये असल्यामुळे आज कुठेतरी त्यांच्या पुढाकारात आज आपल्या परिसरामध्ये या निसर्गसृष्टी गोशाळेमध्ये त्यांनी कार्यक्रम घेण्याचं आयोजित केलं आणि आज आपल्यापर्यंत ही संपूर्ण मदत ही त्यांनी पोहोचवली आहे. भविष्यामध्ये देखील आता गौतमजी आपण सांगितलं जसं मागच्या मार्चच्या अगोदर देखील आपल्याकडे काही कत्तलखाने पाडण्यात आले होते. आताही नुकतीच काही कारवाई झाली आणि जिथं जिथं तुम्हाला सांगतो अशा घटना घडतील, आपल्या सर्वांना एकत्र राहण्याची आवश्यकता समाजामध्ये कुठेतरी निर्माण झाली की सगळ्यात पहिलं गोरक्षक म्हणून भूमिका कोणी घेतली असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेली आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा प्रत्येक व्यक्ती हा गोरक्षकाच्या भूमिकेतच असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे आज या चित्राच्या माध्यमातून देखील इतर लोकांनी देखील आपण सगळ्यांनी ही प्रेरणा घेणं गरजेचं आहे, त्या विचाराने आपल्याला काम करणं गरजेचं आहे. म्हणून या सगळ्या विषयामध्ये आज गौतमजी आपण पुढाकार घेत आहे. हा एक विचार हा आपल्याला पुढे घेऊन जाण्याकरता आपल्याला काम करत राहायचं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं एक फक्त एखाद्या भागात नाही तर आपल्याला कुठेही अडचण आली तर आपल्या सर्वांना संघटित राहून त्या अडचणीवरती मात करण्याकरता, त्याच्यावरती काम करण्याकरता आपल्याला काम करत राहायचं, हीच अपेक्षा मी तर व्यक्त करतो. आणि आज आपल्या गोशाळेकरता गौतमजींना त्यांच्या संपूर्ण कार्याकरता मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा चिरंजीव गाढवे यांनी जो आज चांगला उपक्रम हाती घेतला त्यातून समाजातल्या इतर आपल्या युवकांनी देखील प्रेरणा घ्यावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांची आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.